नमस्कार, कथा मराठी ह्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. Tu hi re majha mitwa या सिरियलमध्ये आज आपण पाहणार आहोत, अर्णवने छान प्रकारे लंच सगळ्यांना दिलेला असतानाही ही नकचडी काही जेवायला गेली नाही म्हणून अर्णवचा संताप होतो. ईश्वरीला मग तो जाऊन स्वतःच विचारतो, तू का जेवायला गेली नाही? एवढं काय महत्त्वाचं काम चाललं आहे जे तुला आत्ताच करायचं आहे जेवण सोडून? का मी दिलेलं लंच तुला घ्यायचं नाही म्हणून तू नाटकं करत तिथे बसलीस? तिचा एक शब्द तिला बोलू न देता तिच्याशी फाड फाड भांडू लागतो अर्णव आणि तिला म्हणतो, किती इगो तुझ्यामध्ये, तुझ्या इगोमुळंच तू ते अन्न खाल्लं नाहीस ना. त्यावेळेला मात्र ईश्वरी चिडते, बस आता बस झालं, आता तुम्ही काय बोलायचं नाही, मी जे काय बोलेल ते तुम्ही ऐकून घ्यायचं. आम्ही इंदोरकर आहोत, आम्हाला जेवण भेटलं तर आम्ही काही एवढं सहजासहजी जेवण सोडत नाही. आणि आज माझा गणपती बाप्पाचा उपवास आहे आणि मी संध्याकाळीच जेवण करते, दिवसभर मी अन्न खात नाही, चतुर्थी आहे असं सांगत देवाची पूजा करण्यासाठी मी उपवास खा केलेला आहे, त्यामुळे मी जेवले नाही आणि तुम्ही दिलं आहे म्हणून खाल्लं नाही असं काही नाही, तुम्ही गैरसमज करून घेताय असं म्हणत ती त्याचा गैरसमज दूर करते. इकडे आत्या बिचारी एवढ्या धुरामध्ये तिचा जीव जायला होतो आणि तिथे राकेश नाटकं करत येतो की मी तुमचा जीव वाचवतोय आणि मी तुमच्यासाठी किती काळजी करतोय. तिचा पंप शोधू लागतो, पंप काही सापडत नसतो. मग स्वतःच्या खिशातनं पंप काढून तो आत्याचा जीव वाचवतो. आत्या म्हणते तुझ्याकडे पंप कसा? त्यावेळेला तो म्हणतो की तुमची तब्येत कधी पण खराब होते, तुमच्यासाठीच मी ही तयारी करून ठेवलेली असते, तुम्हाला कधी त्रास होऊ नये आणि अशीच आयुष्यभर तुमची काळजी घेत मी तुमच्याजवळ इथेच राहील असं छान प्रकारे बोलतो आणि घरातला धूर घालवण्यासाठी फॅन चालू करतो, सगळं काही छान करून बाहेर निघून जातो मग आत्याची परवानगी घेऊन. आत्या म्हणते खरंच हा किती विचार करतो माझा आणि ईश्वरी आणि याचं खूप जमतं, बहुतेक याला ना ईश्वरी आवडत असेल, याचा विचार करायला ईश्वरीसाठी काही हरकत नसावी ना, खूप चांगला मुलगा आहे असंही आता विचार करते. आणि मग राकेश म्हणतो माझ्या जाळ्यात ही बाई अडकली, बरोबर आता तिच्यावर नेम धरायचा. इकडे मात्र अर्णवला वाईट वाटत असतं की त्याने किती चुकीचा अर्थ काढला ईश्वरीच्या बोलण्याचा, ती जेवायला गेली नाही त्याचा. तितक्यात तिथे आकाश येतो आणि म्हणतो बघ ना, एवढा तू मेहनत करून लंच दिला सगळ्यांना आणि त्या ईश्वरीने ते खाल्लंच नाही, मग काय उपयोग एवढी सगळी मेहनत करण्याचा, गेली ना तुझी मेहनत वा वाया. त्यावेळेला अर्णव म्हणतो तिला उपवास होता आणि तू का तिच्यासाठी माझ्याशी माझ्याशी इथे डोकं लावायला आलाय, तुला आता आजी आणि ताई चावली का, त्यांच्यासारखंच तू वागू लागलायस, एक काम कर तू उभा राहा. मग आकाश म्हणतो अरे दादा काय झालंय, फक्त तू तुझ्या मनातली गोष्टी कबूल करावी एवढंच तर माझी इच्छा आहे ना. पण तो त्याला म्हणतो आता तू बाहेर गेला तरी चालेल, गेट आउट, आता वापस इकडे येऊ नको असं म्हणत त्याला तू काढून देतो. आणि मग तितक्यात तिथे लावण्या येते. लावण्या सरांना गुड न्यूज सांगण्यासाठी इतकी उतावीळ असते, तिथे जाऊन ती त्याला दाखवते की मी सात्विक कलेक्शनकडनं मिस ईश्वरीला तिच्या कामाचं ॲप्रिशिएशन लेटर द्यायला आणलं आहे, तू त्याच्यावर सही करावी. मात्र अर्णवने ती वाचल्यानंतर अर्णव तिला नकार देतो. हे माझं वैयक्तिक काम होतं आणि माझ्या वैयक्तिक कामाचं वैयक्तिकरित्याच आभार मानेल असं सात्विक कलेक्शनच्या वतीने नाही. त्याने नकार दिल्यानंतर लावण्याचा मात्र संताप होतो. इकडे आजी देवाकडे आभार मानते, किती चांगली मुलगी माझ्या नातवासाठी तू पाठवली आहे, तिची जन्मकुंडलीही तयार आहे. आता आपले गुरुजी आले की त्या दोघांची कुंडल्या मिळवायच्या आणि लवकरात लवकर दोघांच्या लग्नाची तारीख काढायची. त्या दोघींमधलं बोलणं वल्लवी ऐकते. ती जन्मकुंडली कुठे ठेवली आहे तर देवांच्या समोर ठेवलेली असते. आता वल्लवी ती जन्मकुंडलीची अदलाबदली करणार म्हणजे दोघांचीही कुंडली जुळणार नाही तर लग्न होण्याचा प्रश्नच नाही. आणि तिचा आता नवीन प्लॅन इथे सुरू झालेला असतो आणि ती काही त्या मुलीला ह्या घराची सून होऊ देणार नाही असा तिने निर्धार केलेला असतो. इकडे लावण्या हाक मारते ते ईश्वरीला. ईश्वरी थांबते, मागे वळून पाहते तर काय लावण्या तिच्याशी बोलण्यासाठी आलेली असते. लावण्या मग तिला चिडवू लागते की तू इतकं चांगलं काम केलं सात्विक कलेक्शनकडनं, मी स्वतः तुझ्यासाठी टाईप केलेलं लेटर, तू चांगलं काम केल्याबद्दलचं, पण अर्णवने त्याला नकार दिला देण्यासाठी. तो म्हणतो की लायकी नसणाऱ्या व्यक्तींना असे लेटर वगैरे द्यायची काही गरज नाही. असं म्हटल्यानंतर इकडे ईश्वरीचा मात्र खूप संताप होतो. ईश्वरी म्हणते मी काही चांगलं काम केलं आहे ते माझ्या चांगल्या पगारवाढीसाठी किंवा कुणाचं कौतुक करून घेण्यासाठी नाही, तर मी हे माझ्या वैयक्तिक कामासाठी केलं आहे. मी माणूस म्हणून चांगली आहे त्याच्यासाठी हे केलं आहे. इकडे मात्र काय द्यावं म्हणजे ज्याने ईश्वरी खुश होईल असा विचार करत अर्णव बसलेला असतो. मग अर्णव विचार करतो, जर मी तिचं लॉकेट तिला परत दिलं तर तर ती लगेच माझी नोकरी सोडून निघून जाईल, कारण ती ह्या लॉकेटसाठीच इथे इथे थांबली. लॉकेट तिला मिळालं की ती नोकरी सोडून तिच्या गावी जाईल. मग तो म्हणतो नाही नाही नाही, मी हे लेट हे लॉकेट तिला देणारच नाही, मग ती इथून काम सोडून जाईल. तितक्यात त्याचं बोलणं ती ऐकते आणि म्हणते काय झालं, तुम्ही काय बडबड करताय? तेव्हा तो म्हणतो काही नाही काही नाही, तोंड फिरवतो. मग त्या हातातली गोष्ट तो पटकन खिशात घालू लागतो. ईश्वरी म्हणते काय लपवताय काय तुम्ही? चला तर मग पुढे काय होणार पाहण्यासाठी कथा मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.